मागील काही दिवसामध्ये अंबाजोगाई तालुका, अंबा केज तालुका म्हणजे अंबाजोगाई उपविभागामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे काही भागामध्ये आणि जे नुकसान झालेलं आहे, सर्वांचे आपण पंचनामे नुकसानीचे आणि त्यांना जी काही घर पडझड झालेलं असेल किंवा काही जनावरांचं नुकसान झालेलं असेल तर त्याबाबतही त्यांचं नुकसानीची त्यांना सानुग्रह आपण देत आहोत. त्याचबरोबर शेतीच्या अनुषंगाने काहींची शेतीची खरडून जमीन वाहून गेल्यासारखे काही प्रकार राक्षसवाडीमध्ये थोडेसे आपल्याकडे घडलेले आहेत, केज तालुक्यामध्ये काही ठिकाणी आहेत. तर अशा ठिकाणीचे पंचनामे आपण करतोय, रितसर पंचनामे करतोय आणि त्यांना शासकीय जे देय मदत आहे ती देण्यासाठी प्रशासन सकारात्मक आहे. कोणत्याही शेतकऱ्यांनी याच्याबद्दल निशंक राहावं. ज्या ज्या ठिकाणी काय असं नुकसान झालेलं असेल तर त्या ठिकाणचे प्रशासन पंचनामे करणार आहे आणि आपल्याला नुकसान भरपाई मिळणार आहे, त्याबद्दल आपण निश्चिंत राहावं.
आज आम्ही उपजिल्हा अधिकारी साहेबाकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. शेतकरी अतिवृष्टीचा पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्याचा सोयाबीन या बाकीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, जमीन वाहून गेलेली आहे. तर ह्याची भरपाईचे पीक विमा हे हे पंचनामा व्यवस्थित करून सगळ्याला वंचित जे शेतकरी आत्महत्या करू नये ह्याकरता आर्थिक मदत शे सरकारने द्यावे. समाजवादी पार्टी नाही दिल्यास आंदोलन करेल, ह्याची दखल सरकारने घ्यावी.
समाजवादी पार्टी की तरफ से आज जिलाधिकारी सर को निवेदन दिए हैं, जो खेत वालों का नुकसान हुआ है, जो शेतकरी का, तो सरकार इसकी जल्दी से जल्दी दखल ले और इनकी जो हो सके वो मदद करे. जय.
आज या ठिकाणी समाजवादी पार्टीच्या वतीनं उपजिल्हाधिकारी या ठिकाणी उपजिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली. सबंध बीड जिल्ह्यामध्ये दोन दिवसापासून अतिवृष्टी होऊन ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी पूर्ण शाळेला सुट्टी दिलेली आहे. राक्षसवाडी, सोमनाथ बोरगाव त्या ठिकाणी पाहिलं तर नद्या पूर्ण वाहत आहेत. अंबाजोगाई तालुक्यामधले अनेक तलाव ओव्हरफ्लो झाले आहेत. शेतकऱ्यांच्या पूर्ण शेतीचे जे आहे ते जमिनीतली माती त्याचे निघून पूर्ण जमीन उघडी झालेली आहे. या परिस्थितीमध्ये सरकारच्या वतीनं त्यांचे लोकप्रतिनिधी आणि या ठिकाणी असणारे जे लोकसेवक आहेत यांनी तात्काळ जाऊन त्या ठिकाणी सरसकट पंचनामे करणं गरजेचं आहे. विमा कंपनीच्या जाचक अटी ज्या आहेत की त्या ठिकाणच्या पिकाच्या नोंदी अपलोड करून त्यांना पाठवल्यानंतर तो क्लेम मंजूर होतो, ही अट तात्काळ रद्द करावी. सरसकट जे शासनानं पंचनामे केलेले ते पीक विमा कंपनीने गृहीत धरावे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल ते पाहावे. योगायोगानं उद्या सतरा सप्टेंबर आहे. माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत.
अंबाजोगाईकरांच्या वतीनं आणि समाजवादी पक्षाच्या वतीनं कळकळीचे आम्ही आव्हान करतो की आपण उद्या आल्यानंतर, मिटिंग झाल्यानंतर या ठिकाणी बीड जिल्ह्यातला शेतकरी देशोधडीला लागलेला आहे, या शेतकऱ्यांना मिळणारी मदत आपण उद्या जाहीर करावी आणि या संकटातून बाहेर निघण्यासाठी शेतकऱ्याला मदत करावी, अन्यथा समाजवादी पक्षाच्या वतीनं संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.